जन्म घ्यावा.
दुःखाचे कारण जन्म घ्यावा, दुःखाचे कारण जन्म घ्यावा.
पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी.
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 नरदेहा येऊनी हानी केली, नरदेहा येऊनी हानी केली.
नरदेहा येऊनी हानी केली, नरदेहा येऊनी हानी केली.
रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी.
रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी.
याच गुणे जगी वाया गेला, याच गुणे जगी वाया गेला.
याच गुणे जगी वाया गेला, याच गुणे जगी वाया गेला.
तम म्हणजे काय नरकाची केवळ.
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 रजत सबळ माया जाळ, रजत समळ माया जाळ.
रजत समळ माया जाळ, रजत समळ माया जाळ.
तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य.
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 करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी.
करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी.
अहर्निशी सदा परमार्थ करावा.
अहर्निशी सदा परमार्थ करावा.
अहर्निशी सदा परमार्थ करावा.
अहर्निशी सदा परमार्थ करावा.
पाय न ठेवावा आडमार्गी, पाय न ठेवावा आडमार्गी.
पाय न ठेवावा आडमार्गी, पाय न ठेवावा आडमार्गी.
आता इथपर्यंत घेऊ बघा, बाकीचं तुम्हाला असतात. संत सम्राट श्री तुकाराम महाराज यांनी सुंदर असं गुरु परंपरेचे अभंग अति सुंदर रीतीने गायलेले आहेत. त्याचा हा छोटासा भाग आपण या ठिकाणी एक आपण म्हणतो ना, एक टॉनिक म्हणून आपण या ठिकाणी एक एक्झाम्पल म्हणून आपल्यासमोर मांडला. त्याचा अर्थ लक्षात घ्या. आज काय आहे? आज आपलं तिळगुळ गोड गोड बोला की आज मकर संक्रांत, सूर्याचं प्रस्थान मकर राशी झालं होतं मकर राशीमध्ये. आणि उत्तरायण का उत्तरायण सूर्य सूर्यासुद्धा पहिला सूर्य दक्षिणायनमध्ये होता, तर त्याचं आता पुढे आगमन झालेलं आहे. आणि सूर्य आता म्हणते ना तीळ तीळ वाढत जातो. आपली गावरान खेडेगावच्या लोकांची मग काय विचार आहे, तीळ संक्रांत झाली तर म्हणत्या सूर्य तीळ तीळ वाढत जातो म्हणते. नाही मग ती तीर्थ उष्णता वाढून जाते, तीर्थ सरकं जातो, उत्तर सरकं जातो बरं का. असा भाव भाव विचार आपल्या खेडेगावातल्या लोकांचा आहे. अशी तीर्थ संक्रांत आजारी असताना आपण सर्वजण आनंदाने प्रेमाने उपस्थित झालात म्हणून सर्व गुरु वगैरे टाळ्या वाजवत.